तर दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक पहिला म्हणजे सरपंच आणि त्याची टीम, आणि दुसरा म्हणजेच या ठिकाणी ग्रामपंचायतचा कणा म्हणजेच भाऊसाहेब म्हणजे ग्रामविकास अधिकारी. या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि जर या दोन बाजू जर सक्षम असतील तर प्रत्येक गावाचा विकास या ठिकाणी ठरलेला आहे. जर तुम्ही आज आमच्या सरवली गावामध्ये बघाल तर मैदानापासून आज अनेक या ठिकाणी पेंटिंग्स आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला संदेश दिला जातो. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम विकास योजनेच्या आधारे या ठिकाणी सकाळी प्रत्येक रविवारी 6 ते 8 स्वच्छता मोहीम हाती घेतली जाते. त्याच्यामध्ये पहिला झाडू आमचे सरपंच साहेब घेतात आणि दुसरा झाडू मंत्रालय आमचे ग्राम विकास अधिकारी आणि मग इतर त्यांचे कर्मचारी सर्व आणि त्याचबरोबर आमचे पोलीस पाटील सुनील बाबा चौधरी आणि त्याचबरोबर मी स्वतः, आम्ही सर्व तिन्ही गावांची या ठिकाणी संपूर्ण स्वच्छता केलेली आहे आणि आज ठाकूरपाडा गावची स्वच्छता झालेली आहे. खरोखरच आणि प्रत्येक नुसतं फक्त या टीमला सांगायचं की तुम्ही हा रस्ता इथं अडचण आहे, तो रस्ता झालाच पाहिजे. आज एक अशा प्रकारची या ठिकाणी गटार व्यवस्था केलेली. मी नितेश चौधरी, भीम चौधरी आणि त्याचबरोबर सरपंच आणि संपूर्ण उत्तम चौधरी आणि संपूर्ण टीम आहे त्या ठिकाणी, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की अशा प्रकारची आधुनिक प्रकारची म्हणजे संपूर्ण बंदिस्त गटार हा संपूर्ण गावचा पाणी आज सांडपाणी बाहेर सोडला जातो आणि ही कमाल जी केली फक्त या ग्रामपंचायत संपूर्ण टीमने, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतोय आणि असंच कार्य त्यांच्या हातात होत राहावं आणि आमच्या गावाला पहिलं पारितोषिक संपूर्ण महाराष्ट्राचं मिळो हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतोय.
आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज आपल्याला एक नॅशनल इंटरनॅशनल लेवलची जी मॅट आहे तिचे लोकार्पण झालेले आहे. तरी मी सर्व दैवत मंडळींना मी याद्वारे सांगतो की मला ज्या वेळेला या मॅट संदर्भातला विषय माहीत पडला, विशाल चौधरी आणि इतरची मंडळी यांनी सर्वांनी त्या संदर्भात मला विषय केला आणि आम्ही कमिटी मंडळी, ग्रामसेवक साहेब, नितेश बाबू सर्व मंडळी आम्ही बसलो. ज्या वेळेला बसून ही चर्चा केली तर त्यावेळेला आमचं असं ठरलं की आपण या संदर्भात ग्रामपंचायतला जिल्हा जिल्हा नियोजन समितीकडून आपण मॅट भेटते का याचा विचार करून आम्ही पहिले सुरुवातीला खूप फॉलो केला, पण त्या संदर्भात विषय झाला नाही. आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं की मॅट ही खूप गरजेची आहे, कारण गावातली जी पण निर्माण मंडळी आहे, या गावची जी ओळख आहे, सर्व ठाकूरपाडा व इतर जी ग्रामपंचायत आहे तिची जी ओळख आहे ती कुस्ती आहे. आज त्या कुस्तीकडून जे वेगवेगळ्या पद्धतीचे इंटरनॅशनल नॅशनल प्लेयर जे आपल्या कुस्तीमधून दिले या गावाने आणि जे जुनी जी पण माणसं आहेत ज्यांनी बिनजोडच्या ज्या गोष्टी केल्या त्या सर्व मुलांच्या येणारी जी आहे. त्यांना आता जो जो जमाना आहे, ज्या हिशोबी इंटरनॅशनल पद्धतीचा विषय मॅटवर होतो, पहिले कुस्ती मातीवर व्हायची आणि त्या मातीच्या कुस्तीनंतर जो इंटरनॅशनल लेवलच्या ज्या गोष्टी होतात त्या मॅटवर करता येतात आणि जोवर आपण मॅटवर गेलो नाही तोवर त्या लेवलची किंवा त्या विषयाची आपल्याला माहिती होत नाही.
उपस्थित आमचे सर्व ग्रामपंचायतचे कमिटी मेंबर, तसेच आजच्या या कार्यक्रमात उपस्थित पोलीस पाटील, आजी माजी सरपंच, सदस्य, तसेच लेखक, दिग्गज गुरु म्हणजे पैलवान आणि उपस्थित सर्व ट्रेनर, उपस्थित सर्व ग्रामस्थ, तसेच ग्रामपंचायतच्या सदस्य, बंधू सर्वांचे खरं तर प्रत्येक गावाची ओळख असते आणि ज्यावेळेस मला 60 दिवस झाले ग्रामपंचायतीमध्ये येऊन, माझी जेव्हा ऑर्डर झाली तेव्हा मी सरपंच महोदयांना भेटलो, अशी ऑर्डर झालेली आहे. ज्यावेळेस आपण इंट्रोडक्शन करतो त्यावेळेस सरपंचांनी इंट्रोडक्शन केलं की माझं गाव खूप चांगलं आहे. म्हणजे प्रत्येक गावाची ओळख करताना सरपंचाने माझं गाव चांगलं आहे आणि तुम्हाला काम करण्याला खूप स्कोप आहे, आम्ही सर्व मंडळी सोबत आहोत. अशा वेळेस त्यांनी मला इंट्रोड्यूस करून दिलं, आम्हाला खूप वाटले. यापूर्वी भिवंडीमध्ये काम केलेलं आहे, बरेचसे पत्रकार नेहमी ओळखत असेल, शेलार असेल, पूर्णा असेल किंवा सावंत असेल, भोसले असेल, परंतु हे गाव खरोखर खूप चांगलं आहे. तिथे मान आहे, मर्यादा आहे, सर्व एकमेकांचा खूप आदर करणारे आहे आणि विशेष म्हणजे आपली संस्कृती हे गाव अजूनही टिकवून ठेवलेलं आहे या गावाने. म्हणून खरोखर खूप चांगलं गाव, खूप चांगला गाव असल्यामुळे आम्हाला हे काम करण्याला उत्साह वाटतो. आणि ज्यावेळेस हे अभियान सुरू आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, या अभियानामध्ये या सगळ्या गोष्टी शासनाने सांगितल्या आहेत की आरोग्य असेल, शिक्षण असेल, लहान बालकं असतील, महिला असतील किंवा इतर ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांसाठी आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यामध्ये पर्यावरणाच्या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. तर ज्यावेळेस बघितलं की बरोबर कमिटीने खूप चांगलं काम केलेलं आहे की आपल्या भूमिगत गटारी या केलेल्या आहेत. गावाची ओळख असते, गावात घुसल्यावरती ती गटार आणि ते घाण पाणी हे गावाची ओळख असते. ती ओळख या मंडळीने बरोबर पुसूनच टाकलेली आहे. कारण मी पूर्ण गाव झाडलं आहे. 4 रविवार आमचे झाले, ग्राउंड पासून त्याला झाकून होता, तर तेही गाव आम्ही झाडलेलं आहे. प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन आम्ही झाडलेलं आहे. सरपंच महोदय, बंडू सर, पोलीस पाटील आमचे सदस्य वार्डात उपस्थित राहावे, कारण जोपर्यंत मी पूर्ण गाव झाडत नाही, गल्ली झाडत नाही, तोपर्यंत तिथली समस्या आम्हाला कळणार नाही. आणि सर्व मंडळी सोबत असल्यामुळे बऱ्याचशा ज्या गावाची ओळख असते की गटारी इथे नाही आहे, ज्या आहेत त्या तुरळक आहेत, तिथे पाणी इथे येत नाही, अशा समस्या आहेत. नंतर गावाचा जेव्हा आढावा घेतला की इथे पैलवान मंडळी खूप आहेत, नॅशनल लेवल खेळलेले आहेत. म्हटलं आता मातीचा आखाडा बऱ्याच ठिकाणी नाही, हा इथे पाहायला मिळाला. तर असं प्रत्येक गावाची ओळख असते. काही गावामध्ये डॉक्टरांचं गाव, काही सैनिकांचं गाव, तर आपलं गाव हे पैलवानांचं गाव आहे. या पैलवानांसाठी काय दिलं पाहिजे? सरपंचाचा माणूस होता की आम्हाला इंटरनॅशनल मॅट आपल्याला पाहिजे आहे. तर इंटरनॅशनल मॅट ज्यावेळेस आपला खेळाडू जाईल तर अगोदर तो आपल्या मॅटवरती खेळलेला असला पाहिजे. आणि असं तो माणूस असल्यामुळे आम्ही ती योजना जी आहे की हिरकणीवर असेल, ही नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्याला याच्यामध्ये करायचे आहे. म्हणून आपण त्या दोन्ही सांगड आपण याच्यामध्ये घातली की मग कराटेचं प्रशिक्षण आपण देता येईल का, कारण महिलांवर किंवा बालकांवर, लहान मुलींवरती अत्याचार होतात, अशासाठी आपल्याला माझ्या गावातली मुलगी, माझ्या गावातली महिला ही भविष्यामध्ये तिचं स्वरक्षण कशी करू शकते यासाठी पण आपण ती राणी लक्ष्मीबाई योजना इथे अंमलात आणण्याचा विचार केला. की ज्या गावाचे प्रत्येक व्यक्ती मला जे जे भेटले आजपर्यंत, यांनी आपल्या इतर व्यक्तीबद्दल कोणीही असं म्हटलं नाही की ही व्यक्ती हे आहे. प्रत्येक जण आपल्या गावाविषयी, व्यक्तीविषयी आदर पावतोय आणि निश्चितच असेच गावाची प्रगती करत असतात ज्याचा एकोपा असतो.